मालक यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्यासाठी दोनशे रुपये बक्षीस दिलेलं आहे. आणि सतीश शेटजींचा मी मनापासून आभारी आहे. ज्या ज्या ठिकाणी मी असतो त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शबासकीची थाप टाकतात, असे वेर्णेकर मालकांचा मी मनापासून आभारी आहे. सुरेश टेळे यांच्याकडून संकेत शिंदे पैलवानासाठी शंभर रुपये. रमेश अप्पा यांच्याकडून संकेत शिंदेला दोनशे रुपये. अतिशय गरीबाचा पोरगा, गरीब घराण्यातला पोरगा रमेश अप्पा यांच्याकडून माझ्यासाठी सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे. डावापुरती चड्डी धरायचा आहे, डावापुरती. नुसतं बैलाच्या येसनी धरल्यासारख्या चड्ड्या धरायच्या नाही. मेत्रे साहेबांनी दोन्ही पैलवानांना समज दिलेला, दोघांनाही परवानगी दिलेली आहे चड्डी धरण्यासाठी. एक वेळ बजरंगबलीचा जयघोष करायचा आणि नाव घ्यायला सांगतोय देवाचं. नामापरी ते तत्व नाही रे अन्यथा, वया आणि पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. असं म्हणतात की देवाचं नाव घेतल्यानं जन्माजन्माची पाप जळून जात्या. म्हणून देवाचं नाव घेताना मी पण बाजूला ठेवायचा. मी पण ज्याचे पक्व फळा परी गळले रे, जीवन त्याला कळले रे. म्हणून बजरंगबलीचा एकदा जयघोष करायचा. वा बजरंग बली की, बोला बजरंग बली की. हे बघा, त्या साईडनं आवाज येत नाही मैदानाच्या पूर्वेकडनं. जे जय म्हणणार नाही ते पुढच्या जन्मी मुके होतील मुके. बोला बजरंग बली की, भारत माता की. बस, हेच फुलवा, हेच वाढवा, हेच जपा आणि हेच जोपासा. ज्याप्रमाणे आषाढी आणि कार्तिकीला सगळ्या वाटा पंढरपूरला असतात, तशा मकर संक्रांतीचं कुस्त्याचं मैदान म्हणलं की सगळ्या वाटा मंद्रुपला. सुनील अण्णा टेळे यांच्याकडून दोनशे रुपये संकेत शिंदेला. दानिश शेख यांच्याकडून शंभर रुपये संकेतला. द्या. महादेव टेळे यांच्याकडून गरीबाच्या पोराला संकेतला शंभर. साठे सर यांच्याकडून संकेतला शंभर रुपये. बिर्ला टेळे इंडियन आर्मी यांच्याकडून संकेत शिंदेला शंभर. मुगळे साहेब यांच्याकडून संकेत शिंदेला शंभर. प्रवीण कुमार इंजिनियर साहेब यांच्याकडून शंभर संकेतला. चला कुस्ती करायचा. पंजे की पकड चालू झालेली आहे, गर्दन खेच चालू झालेली आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचा ताकदीचा अंदाज घेण्याचा आणि संपलेला.